तथागत विद्यालय केसलवाडा येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वयंशासन अंतर्गत वर्ग 10वीची विद्यार्थिनी कुमारी अलिशा रंगारी हिने मुख्याध्यापकपदी उत्कृष्टपणे कार्य केले. शिक्षक, शिक्षिका, लिपिक, चपरासी असे अनेक पदांसाठी 45 विद्यार्थ्यांनी कार्यभार सांभाळून अगदी वेळेत येऊन 7 वाजून 50 मिनिटे ते 10 वाजेपर्यंत कार्य केले. त्यानंतर वर्ग 10वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम उत्कृष्टपणे सादर केले. स्वागतगीत, पाहुण्यांचे स्वागत, प्रत्येक शिक्षक यांना नारळ, पेन, रुमाल देऊन स्वागत करण्यात आले. तर त्यानंतर भाषणे, गीत सादर करण्यात आली. सांस्कृतिक प्रमुख प्रदीप गोंडाने यांनी उत्कृष्टपणे आखणी केली. तर वर्ग 10वीचे वर्गशिक्षक यांनी अविन दिघोरे सर यांनी कार्यक्रम सुंदर घडवून आणला. सर्व शिक्षक शिक्षिका यांनी सुद्धा सुंदर सहकार्य केले.